राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
टेम्पोतून पडली कत्तल केलेल्या लहान गोवंशीय जनावराची मान. रत्नागिरीत गोरक्षक व हिंदूजन उसळले. टेम्पो चालक मुद्देमाल घेऊन पळ काढण्यात यशस्वी. नागरिकांचा पोलीस ठाण्याला घेराव. कोकणात महाड पाठोपाठ रत्नागिरीत घडलेल्या प्रकारामुळे गोवंश हत्येचे संतापजनक प्रकार लागोपाठ घडत असल्याने हिंदूजनांचा संताप वाढत आहे. रत्नागिरी तालुक्यात झालेल्या संतापजनक घटनेने समस्त हिंदूमन विषण्ण झाले आहे. रत्नागिरी शहरात राजरोसपणे गोवंशीय मांसाची वाहतूक होत असल्याचा प्रत्यय चार जुलै रोजी संध्याकाळच्या सुमारास रत्नागिरी टी आर पी जवळ एका टेम्पोतून लहान गोवंशीय जनावराची मान रस्त्यावर टेम्पोतून पडल्याने एकच खळबळ उडाली. हा सर्व संतापजनक प्रकार समजताच मोठ्या प्रमाणावर नागरिक गोळा झाले. पोलीसही तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत नाकाबंदी केली, पण टेम्पो हाती लागला नाही. टेम्पो चालक मुद्देमाल घेऊन पळ काढण्यात यशस्वी ठरला. ही घटना घडल्यानंतर शेकडोच्या संख्येने नागरिक पोलीस ठाण्यात धडकले. ग्रामीण पोलीस ठाण्यात त्यांनी एकच हल्लाबोल केला. राजरोसपणे गोवंशीय जनावरांच्या मांसाची वाहतूक करणारा तो टेम्पो पकडून तत्काळ दोषींच्या मुसक्या आवळण्यात याव्यात अशी संतप्त मागणी यावेळी नागरिकांनी केली. रात्री उशिरापर्यंत नागरिक पोलीस ठाण्यात तळ ठोकून होते. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. दरम्यान ग्रामीण पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत तक्रार दाखल करण्याचे काम सुरू होते. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सगळ्या प्रकाराची गंभीर दखल पोलिसांनी घेतली असून पळालेल्या टेम्पोचा व चालकाचा कसून शोध सुरू आहे. Bureau report, Jhanjhavat news, Ratnagiri.
हा वार केलेला व्रण म्हणजे घाव बसल्यानंतर ज्यावेळेस बकरा कापल्या कापताना कसं कापलं जातं तशा पद्धतीने कापलं जातं.
घाव बसल्यावर
कापलेलंच आहे ते.
स्किन कापलेली दिसतीये.
घेऊन जातात कायम सारखी सारखी.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.